आज आपण अशा व्यक्तीची माहिती घेणार आहोत ज्यांनी आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनलेल्या pin code प्रणालीची निर्मिती केली. तुम्ही कधी विचार केला आहे का, तुमच्या पत्त्यावर दिलेले 6 अंकाचे pin code कोणी तयार केले असतील? आज आपण जाणून घेणार आहोत pin code प्रणालीचे जनक श्रीराम भिकाजी वेलणकर यांच्याविषयी. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईनच्या दिनविशेष या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. सध्या व्हॉटसअॅप आणि ईमेलचं जग आहे, पण हे सगळं येण्यापूर्वीपासून भारतात पोस्ट खातं नावाची संस्था संदेशाची देवाणघेवाण करत आली आहे. अहर्निश सेवामहे अर्थात दिवस आणि रात्र लोकांच्या सेवेसाठी अर्पण असं भारतीय पोस्ट खात्याचं ध्येय वाक्य आहे. पण अशी दिवस रात्र सेवा केल्यानंतरही देशाच्या विविध भागातून येणारी पत्र योग्य त्या माणसाला पोहोचवणं हे तसं गुंतागुंतीचं काम मात्र पोस्ट खातं चोख करतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे pin code. आपल्या पत्त्याचा अनिवार्य भाग असलेला pin code हा एक मराठी माणसाने शोधून काढला. त्या माणसाचं नाव श्रीराम भिकाजी वेलणकर. आज 1 एप्रिल ही त्यांची पुण्यतिथी. 22 जून 1915 रोजी श्रीराम वेलणकर यांचा जन्म झाला. अतिशय खडतर परिस्थितीत आपलं शाळा आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी 1940 मध्ये अखिल भारतीय स्पर्धा परीक्षेत यश मिळवलं आणि ते भारतीय टपाल तार खात्यात प्रथम वर्गाचे अधिकारी बनले. टपाल खात्यात देशातल्या विविध प्रांतातल्या स्थानिक भाषांमुळे आलेल्या पत्रांचं सॉर्टिंग करणं ही एक स्वतंत्र डोकेदुखी होती, कारण भाषेच्या गोंधळामुळे कधी कधी एखादं पत्र भलत्याच व्यक्तीकडे जात होतं. या अडचणींवर मात करण्यासाठी वेलणकर यांनी फक्त 6 आकड्यांवर आधारलेल्या pin code प्रणालीची निर्मिती केली. pin code च्या गणिती रचनेमध्ये पहिले 3 आकडे हे राज्याच्या वाट्याला देऊन त्यानंतर त्यात जिल्हा, तालुका आणि मग गाव अशी विभागणी त्यांनी केली. त्यामुळे पत्राचं वाटप आणखी सुलभ व्हायला मदत झाली. गंमत म्हणजे फक्त pin code ची निर्मिती हे वेलणकर यांचं एकमेव कार्य नाही, ते कवी, नाटककार, दिग्दर्शक, संगीतकार, संपादक आणि वक्तेही होते. त्यांनी श्रीराम बिहाग या रागाची आणि सुधा या नवीन तालाची निर्मिती केली. संस्कृत भाषेसाठी विविध शोध निबंध लिहिले. त्यांच्या कार्याची दखल राज्याने आणि देशानेही घेतली. 1975 मध्ये शिवछत्रपती नाटकासाठी उपराष्ट्रपतींनी त्यांचा गौरव केला. 1996 मध्ये आजीवन अलौकिक संस्कृत सेवेबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती पदक देऊन त्यांचा सन्मान केला गेला. महाराष्ट्र शासनाचा आणि गोवा कला अकादमीचा पुरस्कारही त्यांना मिळाला. श्रीराम वेलणकर यांचं 1 एप्रिल 1999 रोजी निधन झालं, पण त्यांच्या कार्याने त्यांना अमर केले आहे. आज आपण सहज आपल्या पत्त्यावर जो pin code टाकतो तो या थोर मराठी माणसाची देणगी आहे. तर आज आपण pin code प्रणालीच्या निर्मात्याची प्रेरणादायी गोष्ट ऐकली. अशीच रोचक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या प्रहार न्यूजलाईन चॅनलला फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.